लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 4 जागांपैकी फक्त एकच जागा जिंकता आली. स्वतः अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर अजित पवार हे काका शरद पवारांना वगळून स्वतःचं राजकारण करू शकत नाहीत ही बाब सिद्ध झालेली. पण विधानसभा निवडणुकीत आकडा फिरला. सर्वेमध्ये ज्या अजित पवारांना 10 ते 15 जागा मिळतील असा अंदाज लावला जात होता, त्याच अजित पवारांनी 41 जागा निवडून आणल्या आणि आपलं नेतृत्व सिद्ध केलं. तर शरद पवारांना फक्त 10 जागांवरती समाधान मानावं लागलं. पण आता शरद पवारांचे 10 आमदार देखील अजित पवार आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. The new Indian express या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातमीनुसार अजित पवार हे शरद पवारांच्या आमदारांना 100 कोटी रुपयांचा निधी देण्याचा वादा करून बसले. आता हे आमदार नेमके कोणते आहेत? शरद पवारांचे कोणते आमदार फुटून अजित पवारांकडे जाऊ शकतात? त्यांची फुटण्याची कारणं काय आहेत? हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. महायुती सरकारच्या पहिल्या कार्यकाळाप्रमाणे दुसऱ्या कार्यकाळात देखील अर्थ खात्याची जबाबदारी ही अजित पवारांच्या खांद्यावरती आहे. कोणत्या पक्षाला आणि कोणत्या आमदारांना किती निधी द्यायचा हे सर्व अजित पवारच ठरवतात. The new Indian express वृत्तसंस्थेने दिलेल्या बातमीनुसार अजित पवार हे शरद पवारांच्या आमदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी त्यांना त्यांच्या मतदारसंघातील विकास कामांसाठी 100 कोटी रुपयांचा विकास निधी देण्याची ऑफर देत आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 10 आमदार निवडून आणता आले. हे आमदार फोडायचे असतील आणि पक्षांतर बंदी कायद्याचा अडथळा दूर करायचा असेल तर अजित पवारांना शरद पवारांच्या 10 आमदारांपैकी 7 आमदार आपल्याकडे खेचणं अपेक्षित आहे. यासाठी अजित पवारांनी सोलापूर जिल्ह्यातील आमदारांवरती लक्ष केंद्रित केले, कारण एकट्या सोलापूरमध्ये शरद पवारांचे 4 आमदार आहेत, ज्यामध्ये एक एक करून बघायचं झालं तर सर्वात आधी आघाडीवर येत आहेत ते म्हणजे अभिजित पाटील. 30 वर्षांपासून बबनराव शिंदे यांचा गड असलेल्या माढा विधानसभा मतदारसंघातून यंदाचं मैदान मारणाऱ्या अभिजित पाटलांना अजित पवार हे आपल्या पक्षात सामील करून घेऊ शकतात. अभिजित पाटील हे तरुण आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. महत्वाचं म्हणजे ते पूर्वी अजित पवारांसोबतच होते, मात्र उमेदवारीसाठी त्यांनी शरद पवारांच्या गटात प्रवेश केलेला. त्यामुळे अभिजित पाटील हे येणाऱ्या काळात अजित पवारांच्या गळाला लागले तर नवल नसावं. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे uttamrao jankar यांचं. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटील आणि आपल्या स्वतःच्या बळावर निवडून येणारे uttamrao jankar हे देखील येणाऱ्या काळात अजित पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. त्या पाठीमागचं कारण म्हणजे मोहिते पाटील आणि जानकर यांच्यामध्ये पूर्वीपासून असणारं वैर. मुळात जानकर यांच्या राजकारणाची सुरुवात ही मोहिते पाटलांच्या विरोधातून होत झाली. मात्र आता राजकीय तडजोड म्हणून मोहिते पाटील आणि जानकर हे एकत्र आहेत खरे, पण येणाऱ्या काळात त्यांच्यात पुन्हा दुरावा निर्माण होण्याची शक्यता वाटते. 2029 मध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा खुला होईल. मग अशात माळशिरसमधून मोहिते पाटील पुन्हा एकदा आपल्याच घरातील एखाद्या व्यक्तीला उतरवण्याचा प्रयत्न करतील. मात्र त्यावेळी uttamrao jankar यांचा देखील माळशिरसवर दावा असल्यामुळे त्यांच्यामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मग अशात आधीच uttamrao jankar हे अजित पवारांकडे गेले तर त्यांना संघर्ष न करता उमेदवारी ही नक्की मिळू शकते. तिसऱ्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे करमाळ्यातून नारायण पाटील यांचं. अजित पवारांचे निकटवर्ती असणाऱ्या संजय मामा शिंदे यांना पराभूत करून करमाळ्याचं मैदान मारणाऱ्या नारायणआबा पाटील हे देखील अजित पवारांच्या गटात जाण्याची शक्यता वाटते. पुढच्या काळात पुन्हा निवडून येण्यासाठी विकास कामं महत्वाची असतात, तसंच त्यासाठी निधी आवश्यक असतो आणि हा निधी अजित पवारच त्यांना देऊ शकतात. त्यामुळे नारायण पाटील हे सुद्धा अजित पवार गटात जाऊ शकतात. चौथ्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे राजू खरे यांचं. मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा म्हणजे शरद पवारांच्या तालमीत झालेला राजन पाटलांचा गट. मात्र 2009 पासून हा मतदारसंघ SC प्रवर्गासाठी राखीव झालाय आणि त्यानंतर इथं राजन पाटील म्हणतील तोच उमेदवार शरद पवार देत राहिले. गेल्या वेळी राजन पाटलांनी इंदापूरवरून आयात करत यशवंत मानेंना मोहोळची उमेदवारी मिळवून दिली होती. त्यानंतर राष्ट्रवादीत फूट पडली आणि राजन पाटील हे यशवंत मानेंसोबत अजित पवार गटात गेले. मात्र शरद पवारांसोबत त्यांचे संबंध काही बिघडलेले नाही. त्यांनी शरद पवारांची वेळोवेळी भेट घेतली, तरी देखील अजित पवारांनी पुन्हा एकदा राजन पाटलांच्या म्हणण्यावरून यशवंत मानेंना उमेदवारी दिली. त्यामुळे अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे उमेश पाटील हे पण नाराज झाले. पण त्यांच्या नाराजीला अजित पवारांनी काही जुमानलं नाही आणि आता यंदाच्या निवडणुकीत यशवंत माने विरुद्ध राजू खरे अशा झालेल्या या लढतीत राजू खरे यांनी बाजी मारली. पण राजू खरे देखील मूळ शरद पवार गटाचे उमेदवार नाही, तर ते पूर्वी शिंदे गटात होते. मात्र आता शिवसेना शिंदे गटाची स्थिती पाहता ते अजित पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यानंतर पाचव्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे संदीप क्षीरसागर यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक संघ असताना अजित पवारांच्या निकटवर्ती आमदारांमध्ये संदीप क्षीरसागर यांचं नाव घेतलं जायचं. मात्र नंतरच्या काळात संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांची साथ दिली आणि लोकसभेला बजरंग सोनवणे यांना आपल्या मतदारसंघातून 70,000चं मताधिक्य दिलं. तसंच विधानसभेला देखील चारही बाजूने घेरलेलं असतानाही निवडून येत आपली ताकद दाखवून दिली. मात्र आता मतदारसंघात विकास कामं करण्यासाठी त्यांना निधीची गरज आहे. मग अशात निधी हा तर अजित पवारांकडेच मिळेल. शिवाय अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांची भेट देखील घेतली होती, त्यामुळे ते अजित पवारांसोबत जाऊ शकतायत अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. यानंतर सहाव्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचं.
उमेदवारीसाठी अजित पवार यांच्या गटातून शरद पवारांकडे आलेले बापूसाहेब पठारे हे पुन्हा आता अजित पवारांकडे जाऊ शकतात. त्या पाठीमागचं कारण म्हणजे वडगाव शेरी हा मतदारसंघ अजित पवारांच्या प्रभावाखाली असणारा मतदारसंघ आहे. शिवाय पुण्याचं पालकमंत्री पद देखील अजित पवारांकडेच आहे, तर त्याचा देखील फायदा या ठिकाणी बापूसाहेब पठारे हे घेऊ शकतात. तसंच येणाऱ्या काळात पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका देखील होणार आहेत. त्या ठिकाणी देखील बापूसाहेब पठारे यांचा फायदा हा अजित पवारांना नक्की होऊ शकतो. त्यामुळे देखील बापूसाहेब पठारे यांना गळाला लावण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून होण्याची शक्यता दिसते. तसंच माजी आमदार सुनील टिंगरे यांची प्रतिमा त्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मलिन झाली आहे. पोर्शे कार प्रकरणात त्यांनी हस्तक्षेप केल्यामुळे तिथल्या स्थानिक मतदारांचा त्यांच्यावरशी रोष पाहायला मिळतोय. अशा परिस्थितीमध्ये बापूसाहेब पठारे अजित पवारांसाठी एक चांगली इन्व्हेस्टमेंट ठरू शकतात. आता सातवा क्रमांक कोणाचा लागेल याची मोठी उत्सुकता आहे, कारण बघायला गेलं तर जयंत पाटील हे भाजपात जाण्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्यांचं अजित पवारांसोबत काही जमत नाही, हे तर सर्वश्रुत असल्यामुळं ते अजित पवारांसोबत जाण्याची शक्यता तशी कमीच आहे. त्यानंतर प्रश्न येतो तो म्हणजे जितेंद्र आव्हाड यांचा. जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार यांच्यात देखील पूर्वीपासून मतभेद राहिले आणि जितेंद्र आव्हाड हे शरद पवारांना सोडून जातील असं कधीही होणार नाही. त्यानंतर नंबर लागतो तो म्हणजे रोहित पाटलांचा. RR पवारांचे पुत्र Rohit Patil हे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले, मात्र ते देखील शरद पवारांसोबत एकनिष्ठ आहेत. मग उरतात ते रोहित पवार. पण रोहित पवार जर अजित पवारांसोबत गेले तर भविष्यात पार्थ पवार, जय पवार आणि रोहित पवार या तिघांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रोहित पवार अजित पवारांबरोबर जातील का हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून या चारही आमदारांमध्ये अजित पवार हे रोहित पाटलांना गळाला लावण्याचा प्रयत्न करू शकतात. रोहित पवार तरुण आहेत, हुशार आहेत, त्यांचं राजकीय करिअर आत्ताच सुरू झालंय. शिवाय त्यांचा स्वभाव पाहता भविष्यात ते जय किंवा पार्थ पवारांना आव्हान देऊ शकतील असं काही वाटत नाही. तसंच पुन्हा निवडून येण्यासाठी रोहित पवार यांना सुद्धा निधीची गरज भासणार आहे, विकास कामांची गरज भासणार आहे, त्यामुळे त्यांचा नंबर अजित पवार गटात लागू शकतोय. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.